लोकप्रिय गायिका अनुराधा पौडवाल यांनी 80 ते 90च्या दशकात अनेक सुपरहिट गाणी दिली आहेत. अनुराधा पौडवाल यांनी आपल्या आवाजाने चाहत्यांना मंत्रमुग्ध केलं आहे. रोमॅन्टिक गाणे असो किंवा भजन, सर्वत्र गाणे अनुराधा यांनी खूप चांगल्या प्रकारे गायली आहेत. आजही रियालिटी शोमध्ये जेव्हा अनुराधा पौडवाल हजेरी लावतात तेव्हा त्यांना सुपरहिट गाणी गाण्यासाठी बोलवलं जातं. अनुराधा यांनी सदाबहार गाणी गायलेली आहेत. अनुराधा पौडवाल यांची तुलना दिग्गज गायिका लता मंगेशकर, आशा भोसले यांच्यासारख्या गायिकांसोबत होऊ लागली होती. पतीच्या निधनानंतर अनुराधा यांच्यावर अनेक आरोप लावण्यात आले. हळूहळू त्यांनी चित्रपटांमध्ये गाणी गाण्याचं कमी केलं. कर्नाटकातील कारवारमध्ये 27 ऑक्टोबर 1954 रोजी अनुराधा यांचा जन्म झाला. मीडिया रिपोर्टनुसार अनुराधा यांनी कधीही क्लासेस किंवा सिंगिंगचा क्लास लावला नाही. लता मंगेशकर आणि आशा भोसले यांच्यासारख्या दिग्गज गायिकांच्या गाण्यांचा त्यांनी रियाज केला होता. अनुराधा यांनी 1969मध्ये अरुण पौडवाल यांच्यासोबत लग्न केलं होतं. अरुण पौडवाल हे सिनेसृष्टीसोबतच जोडले होते. पतीच्या सांगण्यावरून ते गाण्याच्या क्षेत्राकडे वळले होते. अनुराधा यांनी 1973मध्ये अभिमान या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या करिअरची सुरुवात केली होती. 1983मध्ये आलेला हीरो या चित्रपटातील तू मेरा दिलबर है हे त्यांचं पहिलं सुपरहिट गाणं ठरलं. त्यानंतर त्यांनी अनेक चित्रपटांसाठी बॅक टू बॅक गाणी गायली आणि ती सुपरहिट देखील झाली. 90च्या दशकात त्यांनी एकाहून एक सुपरहिट रोमॅन्टिक गाणी गायली आहेत. पण एका वेळेनंतर त्यांनी चित्रपटांमध्ये गाणी गाणं बंद केलं. अनुराधा यांनी दिल है के मानता नहीं, धक धक करने लगा, जाने जिगर जाने मन, मुझे तुमसे है इतने गिले यासारखी ब्लॉकबस्टर गाणी दिली आहेत. 90च्या दशकात अनेक सुपरहिट गाणी दिलेल्या त्या लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचल्या. एका वेळेनंतर अनुराधा यांनी गाणं गाणं बंद केलं आणि टीव्ही सिरीजसाठी भजन गाऊ लागल्या. अनुराधा यांचा आवाज इंडस्ट्रीतील संगीतकारांच्या पसंतीचा ठरला होता. एका दिवसाला ते 25 ते 30 गाण्यांचं रेकॉर्डिंग करत होत्या. अनुराधा प्रत्येक दिवशी यशाच्या पायरी चढत होत्या. अनुराधा लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचल्या तेव्हाही अरुण यांनी एस. डी. बर्मनसोबत काम सुरू केलं होतं. एस. डी. बर्मन हे आर. डी. बर्मन यांचे वडील आणि आशा भोसले यांचे सासरे होते. अनुराधा यांच्या लोकप्रियतेची आणि कामाची लता मंगेशकर आणि आशा भोसले यांना समस्या होत होती. मीडिया रिपोर्टनुसार आशा भोसले एकदा रेकॉर्डिंगसाठी सासऱ्यांच्या स्टुडिओमध्ये गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी अरुण यांना चांगलं काम करत नसल्याचे सांगून कामावरून काढून टाकलं. त्यावेळी अनुराधा पौडवाल यांना खूप वाईट वाटलं होतं. 1991मध्ये अरुण पौडवाल यांचे अपघाती निधन झाले. पण तरीही त्यांनी आपलं काम सोडलं नव्हतं. त्या टी-सीरिजमध्ये गाणं गातच होत्या. त्यावेळी गुलशन कुमार यांचा त्यांना पाठिंबा होता. गुलशन कुमार हे अनुराधा यांच्याशी खूप कनेक्ट होते. ते प्रत्येक वेळेस अनुराधा यांना मदत करायचे. म्हणून त्यांचं नाव अनुराधासोबत जोडलं जाऊ लागलं. त्यानंतर अशीही अफवा होती की गुलशन आणि अनुराधा हे दोघं लग्न करणार आहेत. पण काही दिवसानंतर अनुराधा यांच्या मुलाचं अपघाती निधन झालं. आणि अनुराधा यांनी गायन कला सोडली आणि गुलशन सोबतचे असलेले त्यांचे जे संबंध होते, जे अफवा होते, हेही बंद झाल्या. तर तुम्हाला अनुराधा पौडवाल या आवडतात का? यांचे कोणते कोणते गाणी आणि भजन तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.